पहिली दारू कधी पिला होता? पहिल्यांदा कधी पिला होता?
तुम्ही यायला तवा.
अरे हे तर आताच्या गोष्टी झाल्या 1-2 महिन्यातल्या. सुरुवातीला कधी 10वीत, 11वीत, 12वीत कधी पिला होता?
मी 2012ला एकदा पेलो होतो.
त्याच्यानंतर परत
त्याच्यानंतर एक मुलगी झाली.
दारू कधी पिला?
4-5 वर्षांनी गॅप देऊनच.
मग 12ला पिला, नंतर 16ला पिला.
हा, नंतर मग मी शिर्डीला गेलतो निघून, सगळ्यांपासून घरच्यांपासून वैतागून.
आणि
त्याच्यानंतर एक पोरगी झाली मला. मग मी पुण्यात माझ्या मावशीने आणलं. त्याच्यानंतर पुण्यामध्ये मला हे पेंटर, तिकडचे पेंटर चांगले आहेत शिर्डी साईडचे, इकडचे पेंटर बेवडे आहेत.
हम्म.
मग त्यांच्या नादाला लागून प्यायला लागलो.
हम्म.
मग शिर्डीला राहायला काय रूम वगैरे होता का रस्त्यावर राहत होता?
नाही, बायको होती, एक मुलगी होती, सरपंचाच्या घरात होतो मी राहायला. मला कामं भेटायची, चांगले कामं घ्यायचे. त्यावेळेस 200 रुपये हजेरी होती, पण चांगलं होतं सुखासुख. तेव्हा मोठी मुलगी झाली.
आणि 16च्या नंतर दुसरी मुलगी झाली, 16च्या नंतर मग रोज प्यायला लागला?
पुण्यातच आल्यावर केलं नाही,
रोज नाही प्यायला? रोज प्यायला कधी सुरुवात केली?
आणि बरं, आता तुम्ही आपल्या सेंटरमध्ये आला, तुम्हाला कसं वाटलं आपल्या सेंटरचं रिझल्ट कसं आहे?
चांगलं वाटलं, लय भारी.
त्याच्यानंतर बरं समजा तुम्ही इथं जर नसते आले, आता तुम्हाला जर इथं ॲडमिट नसतं केलं सेंटरला आपल्या, तुम्ही जगले असते का?
मी मेलो असतो. नाही,
कारण कसं असतं, तुम्हाला वेळेत उपचार भेटणं पण गरजेचं आहे. इथं सगळे डॉक्टर आहेत, मेडिसिन आहे, औषधं आहेत, पण तुम्हाला बरोबर त्याच आजारावर तेच इंजेक्शन जर दिलं तरच तुम्ही योग्य होणार आहे ना.
बरोबर.
कारण हे त्रास कुणालाही कळत नाही. हे जे विड्रॉलचे त्रास असतात ना, फार भयंकर त्रास असतात, हे कुणालाही कळत नाही.
मला 3-4 दिवस असंच वाटत होतं, माझी आई बहीण सगळे मेले, आता मी इथे एकटाच आहे, मला घ्यायला कोणी आहे. माझी सासूच जिवंत आहे फक्त.
हां हां.
साप सापनात यायची, किडे मोठे मोठे.
हम्म. बरोबर. आता तशी गोष्टी आता आपल्या सेंटरला म्हणजे आता तसं काही वाटतं का?
नाही, आता फ्रेश वाटायला लागलं.
आता फ्रेश वाटायला लागलंय. फक्त हाय हे टिकवून ठेव, नाहीतर आज तुझ्या घरच्यांनी सांगितले त्याला घरी घेऊन या, आता तो घरी चाललाय, पण घरी जाताना पण एक लक्षात ठेव, कंटिन्यू संपर्कात राहायचं आणि दारू ही आपल्यासाठी नाही हे लक्षात ठेवायचं.
हा, नाही.
नाही तुम्ही पेशंटला नीट ठेवत नाही, लगेच घेऊन जाता, त्यामुळे मी काही येत नाही. 5-6 दिवस ती माऊली बिचारी मागं लागली आणि मागं लागल्यानंतर या पेशंटला आम्ही घेऊन गेलो. आज तो एक समाधानाने जीवन जगतोय. त्याला 15 दिवसामध्ये 15 दिवसामध्ये त्याची अशी परिस्थिती होती, सगळं अंग टाकायचं, उभं राहिला की डायरेक्ट खाली पडायचं, उभं राहिलं की डायरेक्ट खाली पडायचं, रक्ताच्या उलट्या करायच्या. 4 दिवस अजून लेट केला असता तर तो आज जगात राहिला नसता. दारू काळजाला भिडलेली होती पूर्ण. अशा परिस्थितीतून त्याला आपण एक माणूस बनवला. ही लहान लहान लेकरं आहेत त्यांची, ही छोटीशी बाळ आहेत, चिमुरडी बाळ आहेत, त्याला आज माणसात आणलं, त्याच्या परिवारामध्ये आणलेलं आहे. पण त्यांनी एक चूक अशी केली, त्याचं पूर्ण ट्रीटमेंट होऊन दिलं नाही.
अर्ध्यातूनच त्याला घरी आणलं आणि त्याच्यातून त्यांनी माझ्याच नावाची कंप्लेंट दिली चौकीमध्ये की आमचा माणूस त्यांनी नेऊन गेलाय, कुठं नेलाय, कुठं टाकलाय आम्हाला माहीत नाही, असं तसं. पण माझं जे कर्तव्य आहे, माणूस म्हणून जे कर्तव्य आहे, पहिल्यांदा पेशंटला नीट करायचं. त्यामुळे मी पहिल्यांदा पेशंटला नीट केलं आणि मग त्या पोलिसांना पण सांगितलं असं असं मी बोलतो, की त्यांनी स्वतः म्हटले की नाही, तुम्ही जे करताय ते चांगलं काम करताय. यांना पण सांगितलं त्यांच्या मिसेसला की तुम्ही पेशंटला घेऊन घरी घेऊ नका. आता या पेशंटला जर काही उद्या त्रास झाला, तो दारू पिला, काय झालं प्रॉब्लेम, त्याला सर्वस्व जबाबदारी काही असते, सर्व जबाबदारी तुमची असणार, बरोबर आहे. कारण तुम्ही सांगितलं की त्यांना घेऊन आम्ही त्याला तुमच्या ताब्यामध्ये सोडलेला आहे. फक्त व्यवस्थित राहा, चांगलं जीवन जग बाळा, माणसाचे माणूस म्हणून जग. तुला तुझ्यासाठी जगायचंय, तुझ्या बायकोसाठी जगायचंय, तुझ्या मुलींसाठी जगायचंय, बाकींच्यासाठी जगायचं नाही. ते चांगलं जीवन जगायचं काम कर. हा, तुमचे 2200 रुपये माझे राहिलेले तेवढे 2200 रुपये आणि आजचे 600 रुपये, 2200 600 2800 रुपये तुम्हाला देणं आहे मला. तेवढं तुम्ही कधी पण ते.
Praful Pradeep Dhiwar.
Praful Pradeep Dhiwar आता व्यवस्थित आहे. इंग्लिश सायन्स स्टुडंट्स आहे. What is your name?
My name is Praful.
Full name?
Praful Pradeep Dhiwar.
Wow. आता कसं वाटतंय तुला?
अच्छा.
सुधारल्यासारखं वाटतंय का? माणसात आल्यासारखं? पहिला हवेत होता, मोटरा चोर, हे कर ते कर ते कर, हे कुठं ना ह्याची टपरी फोड, गुटखा काढ खिशात भर, गांजा पिये. यार हे लहानपणी करायचो मी. चौथीला होतो ना, चौथी पाचवीला, तवा आंब चोरायचो आणि विकायचो लोकांच्या. रात्रीत आंब गायब करायचो. त्यांनी काय झालं, भिकला लागलो. माणसं द्यायचं आहे आपल्याला, माणसासारखं जीवन जगायचं जगायचं की नाही? चांगला माणूस बनायचं ना. तू वेल एज्युकेटेड आहेस ना? तुझं उदाहरण घ्यायचं का तुझ्या समाजाने? तुझ्यासारखं बेवडा बनायचं का तुझ्या समाजाच्या लोकांनी? तुझ्या घरच्यांनी काय घ्यायचं तुझ्यापासून? तुझ्यापासून काय शिकायचं? काय शिकलं पाहिजे तुझ्यापासून लोकांनी? तुझ्या घरातल्यांनी काय शिकलं पाहिजे तुझ्यापासून?
चांगलं म्हणजे चांगलं राहणे, चांगलं राहणे.
आहे की नाही? कारण हे जीवन एकदाच मिळतंय. परत तू मानव जन्म घेशील का?
नाही.
गॅरंटी आहे का?
नाही.
आज आहे त्याचं सोनं करायचं का नाही करायचं?
हां हां, ते करायचं.
हां, आता सुधरशील?